नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten. मित्रांनो, आज kothrudमधील एका society चं आपण उदाहरण घेणार आहोत. ही आहे सिग्मा वन म्हणून society आहे. अक्षरशः डोंगराला टेकून ही society तयार आहे आणि त्याच्या एका बाजूला एम आय टी कॉलेज तुम्हाला ग्राउंडसुद्धा दिसत असेल ते लागतं. तर ह्या society च्या आतमध्ये तर त्यांच्या गाड्या parking आहेतच आणि तुम्हाला बाहेरसुद्धा दिसेल की त्यांच्या भरपूर गाड्या पार्क केलेल्या तुम्हाला दिसतील. तिकडचे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी मला मी शूटिंग का करतो असं विचारलं आहे. बघा, वीडियो बनाने वाले को कभी भी मत पूछो, ये ध्यान में रखो.
हम्म? क्यों?
क्यों? क्योंकि उसका अधिकार है वो है ध्यान में.
काम
आपका नाम क्या है सर? आपका नाम क्या है सर?
चलाएंगे साइड।
आपका नाम क्या है? नहीं बताएंगे, ठीक है, मैं जान लूँगा sir.
Okay.
Five star, okay. ही आहे सिग्मा वन society आणि तुम्हाला तिथं गेटसुद्धा त्यांचं दिसलं. तिथं बाहेर दोन सुरक्षा रक्षक होते, एक दुसरा आला ज्यानं नावसुद्धा सांगितलं नाही. तर त्या ही जी सिग्मा वन society आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला जो रस्ता आहे तर ही society तो रस्ता अगदी आपलाच समजते. तुम्हाला पुढे सुद्धा दिसेल की सिग्मा वन society चा एक मॅनेजर का कोणतरी आहे, तर त्यांनाही सांगितलं की सिग्मा वनचा जे काय आवार आहे त्याच्या आतमध्येच हा रस्ता येतो. तुम्हाला हा जो रस्ता दिसतोय आणि या रस्त्यावर हे जे गाड्या पार्क केलेल्या दिसत आहेत. तर मित्रांनो, मला तुम्हाला आज हेच सांगायचं आहे की ह्या ज्या society आहेत त्यांची कंपाऊंड वॉल तर तुम्हाला दिसतेच आहे. पुढे तुमच्या लक्षात येईल की हे बाहेरचा जो सार्वजनिक रस्ता आहे त्यालासुद्धा हे सोसायट्या आपलीच मालमत्ता समजतात आणि त्यांच्या स्वतःचं parking असूनसुद्धा ह्या रस्त्यावर सुद्धा ते parking गाड्या लावतात. आणि गंमत अशी आहे की दुसऱ्या कुणालाही ते इथे parking करायला करायला परवानगी देत नाहीत. तुम्ही आता इथं बोर्ड बघाल की सिग्मा वन society parking असं चक्क लिहिलेलं आहे. बघा, सिग्मा वन society parking. हे तुमचं नाव काय?
मनोहर मोहोळ.
काय करता तुम्ही इथं?
सुपरवायझर.
सुपरवायझर आहे. कशाचे? society चे. हां हां.
हा रस्ता सुद्धा society चा येतो का? society च्या आवारात आहे हा रस्ता. कुठपर्यंत आहे society चा हे नक्की माहिती आहे का तुम्हाला? प्लॅन बघितलाय का?
प्लॅन नाही बघितलं.
मग हां,
पण आता ही बी भिंतीच्या ह्याच्यावर नाही काय.
नाही नाही, ही भिंत कुणाची असू शकते, तसं काही विषय नाही. मग ही भिंत आहेच की, हो का? ही भिंत आहे ना, मग ही society ची नाही का?
आता एवढी काय.
का आतमधली आहे? हां, नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. तर आत्ताच तुम्ही ऐकलं की त्या व्यक्तीनं जे स्वतःला सिग्मा वनचे मॅनेजर समजतात, तर त्यांनी सांगितलं की हा रस्ता जो आहे तो सिग्मा वनच्या society ची मालमत्ता आहे आणि आता त्यांची मर्यादा तिथपर्यंत तुम्ही बघितली आहे तर तुम्ही बघाल, मी लांबनंच दाखवते, उभा आहे बघा तिथपर्यंत, तिथनं त्यांची, आणि त्यामुळेच ते उभे आहेत तिथं. पण त्याच्या व्यतिरिक्त बाहेर मात्र इथं ह्या ज्या गाड्या लागलेल्या आहेत ह्या परत आणखी सिग्मा वन सोडून कुणाच्या तर असाव्या किंवा काही तर सिग्मा वनवाल्यांच्या सुद्धा असण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं हे society वाले त्यांच्या कंपाऊंडच्या आतलं त्यांचंच आणि त्याच्या बाहेरचा रस्ता सुद्धा जो सार्वजनिक रस्ता असायला हवा तो सुद्धा आपलीच मालमत्ता समजतात. त्याचबरोबर सिग्मा वनपासून पुढं आलं की ही आता दुसरी नवीन बिल्डिंग होत आहे. आता ही बिल्डिंग पूर्ण झाल्यावर आणि इथे राहायला आल्यावर माणसं म्हणजे राहायला आल्यावर त्यांच्या गाड्यासुद्धा कुठे कुठे पार्क होणार आणि हा रस्ता माणसांना गाड्यांना चालण्यासाठी सोडून द्या, पण माणसांना चालण्यासाठी तर राहील का नाही सांगता येत नाही. तर असा मित्रांनो मी तुम्हाला हे दाखवत आहे. आता बघा इथे महानगरपालिकेचा रोड मेंटेनन्सची गाडी उभी आहे आणि क्षेत्रीय कार्यालय मुख्य पथ कार्यकारी अभियंता झोन मला वाटते दोन दोनच्या अंतर्गत ही येते. kothrud एरिया हा दोन झोनच्या अंतर्गत येतो. तर अशा पद्धतीनं हा रस्त्या या रस्त्यांवर कब्जा करणारे हे सोसायटीज आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही सिग्मा वन society. तर याच्यावर आता जे पथ विभागाचे चीफ इंजिनियर आहेत अनिरुद्ध पावसकर, याच्यावर काय ते कारवाई करतील हे बघणे खूप महत्त्वाचे असणार आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten.